आज भारताचे मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे सर्वांचे महानायक सुभाषचंद्र बोस यांची जय जयंती आजच्या या पावन प्रसंगी आपल्या गावाचे सुपुत्र लहाने साहेब शांती सेना म्हणजे श्रीलंकेमध्ये ज्यावेळेस मोठी आपत्कालीन परिस्थिती होती त्या परिस्थितीला निपटण्यासाठी भारताचे काही सैनिक भारताचे प्राईम मिनिस्टर राजीव गांधी यांनी पाठवली होती आणि त्या पावन कामामध्ये कार्य करत असताना साहेबांना वीरगती प्राप्त झाली आणि साहेबांच्या नशिबात त्यांची कर्मभूमी जन्मभूमी देखील झाली नाही असं कमलताईंनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं. त्यांचे काही अवशेष म्हणजे अस्थिकलशच्या माध्यमातून इथपर्यंत आल्या, त्यांचे काही फोटो असतील, कपडे असतील, पोहोचले. आज त्या माता माऊलींनी आपला संसाराचा गाडा ओढला, मुलींना मुलांसारखं पूर्णपणे प्राधान्य दिलं. आज त्यांचा परिवार भरगच्च आहे, म्हणून अशा मातेसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण माणूस गेला तरी ताई खचल्या नाही आणि लहाने साहेबांचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही, निश्चित रूपे मी सांगतो. कारण सैन्यात जाणारा हा कोण असतो? तो फक्त शेतकऱ्याचा मुलगा असतो आणि बाप त्या काळ्या मातीशी येरे पावसा म्हणत असतो, बाप त्या काळ्या मातीशी संघर्ष करत असतो आणि त्या पावसाला येरे येरे पावसा म्हणत असतो आणि माझा शेतकरी राजाचाच मुलगा त्या बाउंड्रीवर प्रहरी असतो. ही व्यथा सत्यता आहे. लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या कार्यकालमध्ये सांगितली होती की भारत की आस्था को अगर जिंदा रखना है तो जय जवान जय किसान कहना है. तर लाल बहादूर शास्त्री यांनी सांगितलं, दोन वर्ष केविननी आपल्या भारतावर थैमान घातलं, टाटा बाटा वाटा ज्या काही कंपनी असतील सब बंद पड़ गई. मेरा किसान और मेरा फौजी दोनों इस देश के लिए सदैव लड़ते रहे. इनके पास कोई ताला नहीं, कोई चाबी नहीं, कोई बंद नहीं, कोई संडे नहीं, कोई मंडे नहीं. माझा सैनिक त्या बाउंड्रीवर प्रहरी म्हणून जगतो आणि वावरतो आणि रक्षण करतो, म्हणून आपण आपल्या घरचा सुखाने झोपतो. आणि माझा शेतकरी जेव्हा पेरतो तेव्हा आपण दोन निवाले आपल्या पोटात टाकतो. म्हणून जेवताना माझ्या शेतकऱ्याला आठवण करा, रात्री झोपताना माझ्या सैनिकाला नमन करा. आज हे व्यक्तिमत्व लढाईमध्ये म्हणजे कारगिलच्या वेळेस त्या आघातामध्ये दोघं पाय गमवले, हात गमवले, राहणारा हरियाणाचा आहे. काय करायचं त्या व्यक्तीला? इस व्यक्ति, इस बंदे को, इस महापुरुष को आप बताओ, कोई राज्यसभा लोकसभा महाराष्ट्र में लड़नी नहीं है कि उनको वोट बैंक तैयार करना है या फिर उनको वोट चाहिए, क्या नासिक से खासदार बनना है, आमदार बनना है, कुछ नहीं चाहिए, सिर्फ एक इंसानियत उनके दिल में है. तो ये ध्वज पांच किलोमीटर से दिखेगा तो सभी के दिमाग में कौन आएंगे? लहाने साहब आएंगे, वो कमलताई आएंगी, उनका परिवार आएगा. सिर्फ इनके दिमाग में वो था.
अभी उनके बगल में देखिए एयरफोर्स से रिटायर कैप्टन साहब है, उपाध्याय साहब, वही उनके बगल में एक कैप्टन का पोस्ट बोला जाए एयरफोर्स में फ्लाइंग अफसर कि हमारी यहाँ की डी वाई एस पी. उनके बगल में कैप्टन पवार साहब, जिन्होंने जम्मू कश्मीर, नासिक, बहुत बड़ी बड़ी जगह पे अपनी ड्यूटियां और कर्तव्य साहब के साथ अपना काम कर रहे हैं। तो इनसे हमारे को यह सीखना चाहिए कि बाहर के पर प्रांत से आकर के हमारे महाराष्ट्र में हमारे जवानों के लिए मान सम्मान की बाजू मांडने वाले ये वीर योद्धा है। उनके बगल में राणा साहब है, कैप्टन से रिटायर्ड है, अदर राज्य से बिलोंग करते हैं, फिर भी आज सैनिक फाउंडेशन के वो एक मान्यवर और एक बड़ा चेहरा नासिक डिस्ट्रिक्ट में है। तो हम लोगों को इनसे सीखना चाहिए। हम लोग मराठी लोग, हम चाहते हैं कि हमारे जो भी जवान जिन्होंने बलिदान दिया है उनका नाम, नमक और निशान हर जगह पे दिखाई दे, यही हमारी कोशिश और उम्मीद है। उनके बगल में गुरुंग साहब, जो माउंट एवरेस्ट पे चढ़ने वाला पहला सैनिक, उनको कीर्ति चक्र से राष्ट्रपति ज्ञानी झैल सिंह ने उनको सम्मानित किया है। ये मैं, क्योंकि मैं उनके अखाड़े का पहलवान हूँ, उनके कलो कमलों से मैंने नासिक में ट्रेनिंग लिया है। तो गुरुंग साहब नेपाल से, नेपाल का और अपने सिन्नर का क्या मतलब है बताओ। लेकिन उनके दिल में एक चाहत, सैनिकों के प्रति चाहत कि मेरे देश का जवान, उनका मान सम्मान बढ़े। आज माताएं चेयर पे बैठी हुई है, देखिए चौधरी मैडम है, गोस्वामी मैडम है, और भी ये माता है, अनिता सिंह मैडम है, कमलताई है, और अपना क्या नाम मैडम का नाम सुषमा मोरे मॅडम आहे। तुम्ही मला सांगा, पद्धती अभावी करोडो रुपये, पाच करोड दहा करोड भेटू द्या, पण गेलेला कुंकू त्यांना वापस येणार का? तो माणूस भेटणार का? तरी त्या मातांना डोक्यावर पदर, पतीचा आदर, संसाराची कदर, आणि तिलाच म्हणावं खरोखर इंडियन मदर. आज मुलांसाठी आई त्या आहेत, बाप त्या आहेत, आणि कित्येक प्रसंगांना त्यांना सामोरी जावं लागतं. अशा माता मन मारून कसं जगत असतील, पारिवारिक पद्धतीने असतील, कुठे असतील, बरेचसे हजारो प्रॉब्लेम येतात. त्या प्रॉब्लेमांना पुढे जाऊन त्या माता आज आपलं जीवन आणि आपली जीवनचर्या फक्त त्या साहेबांच्या चेहऱ्याकडे बघून, फोटेकडे बघून आणि त्यांच्या वीरांगनाकडे बघून, त्यांच्या शहादतकडे बघून जगत असतात. म्हणून मी विनंती करतो की आज खऱ्या अर्थाने आज साठ फुटी तिरंगा पार जवळपास इथून तर दोन ते तीन किलोमीटर पर्यंत दिसेल. आपलं गाव एक सैनिक शहीद लहाने साहेबांचं गाव म्हणून ओळखलं जाईल. मी निश्चित रूपे सांगतो, गावाचा आदर्श आगळा वेगळा आज हे मुलं घेतील. हा उपक्रम राबवण्याचं कारण फक्त आमचं एवढंच आहे की प्रत्येक ठिकाणी हे देशभक्तिमय वातावरण पोहोचलं पाहिजे. भारत मातेच्या रक्षणासाठी नवयुवा तयार झाली पाहिजे. हा बघा, गुरुकुल माध्यमिक विद्या प्राथमिक विद्या मंदिरचे लेकरं जेव्हापासून आले, त्यांचे गुरुजन वर्ग यांनी देखील चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाला सहकार्य केलेलं आहे. निश्चित रूपे सांगतो, हमारे जो गुरुवर्य प्रेरणा स्थान और सैनिक सम्राट दीपचंद जी का यही कहना है कि नासिक डिस्ट्रिक्ट हो चाहे महाराष्ट्र हो, जहां पर भी हमारा जवान शहीद हुआ है उसका नाम, नमक और निशान हर जगह पे दिखना चाहिए. ये उनकी बिल्कुल आत्मीयता से ये मिशन है, हम लोग उनके साथ है. इस मिशन से माध्यम से कोई वोट बैंक नहीं, कोई राजकीय परिस्थिति नहीं, किसी पक्ष के.